नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही जे जे कोणी सगळे आलेले आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे आजची तारीख ही तीन जुलै दोन हजार चोवीस आणि या दिवशी बीडमध्ये ज्या ज्या अपडेट्स किंवा ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या सर्व अपडेट्स देण्याचा मी अगदी थोडक्यात प्रयत्न करणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये, काही थोड्या मिनिटांमध्ये मी या सर्व अपडेट्स आज तुम्हाला देणार आहे. काही अपडेट्स आहेत का? तर हो, निश्चितपणे. आज तीन जुलै दोन हजार चोवीस या दिवशी जिल्ह्यामध्ये किंवा बीडमध्ये, बीड शहरामध्ये ज्ञानराधा पतसंस्था आणि सुरेशराव कुटे यांच्या संदर्भाने ज्या अपडेट्स आलेल्या आहेत त्या मी आज तुमच्यापर्यंत पोहोच करण्यासाठी मी आलेलो आहे. तर आज खरं म्हणजे सुरेशराव कुटे यांचा जो पी सी आर पोलिसांना मिळालेला होता तो संपलेला होता आणि त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये दाखल केलं जाणार होतं, हजर केलं जाणार होतं आणि आज त्यांना पुन्हा एकदा जामीन मिळतो का या दृष्टीने सर्व ठेवीदारांचं लक्ष या गोष्टीकडे होतं. त्या अनुषंगाने तीन जुलै दोन हजार चोवीस या दिवशी सुरेशराव कुटे आणि त्यांच्यासोबत आशिष पाटोदेकर यांना बीड जिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं, कारण त्यांचा जो पी सी आर होता तो संपलेला होता. त्यांना आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि हजर केल्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा त्यांचा पी सी आर वाढून मागितलेला आहे. खरं म्हणजे लोकांना अशी अपेक्षा होती की आज कुटेंचा जामीन मिळेल आणि पुढील प्रोसेस सुरू होईल, परंतु पोलिसांनी आजही त्यांचा पी सी आर वाढून मागितला. तर हा पी सी आर नेमका कशासाठी हवा आहे अशी विचारणा झाली तेव्हा पोलिसांनी असं कारण दिलं की आमचा जो तपास सुरू आहे तो अजूनही संपलेला नाही, आम्हाला अजूनही त्यांचा तपास करायचा आहे किंवा त्यांची तपासणी करायची आहे, त्यांची उलट तपासणीच्या पद्धतीनं सुरू आहे किंवा त्यांच्या प्रोसेसबद्दल असेल किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं जे घोटाळे करून ठेवलेले आहेत, जे लोकांचे पैसे अडवून ठेवलेले आहेत <clears throat> ते का अडवलेले आहेत किंवा कशा पद्धतीनं त्यांची प्रोसेस सुरू आहे, या संपूर्ण पद्धतीवरती जिथं जो तपास पोलिसांचा सुरू आहे त्यासाठी त्यांचा पी सी आर वाढून मागितला गेला. पोलिसांची मागणी होती की आम्हाला हा पी सी आर अजूनही काही दिवस हवा आहे, त्यांची तपासणी करायची आहे. हा पी सी आर वाढवला गेला. कुटेंचे जे वकील होते त्यांनी या गोष्टीला आक्षेप घेतला आणि त्यांची जी पुन्हा पुन्हा मागणी आहे की कुटेंना खरं म्हणजे एकतर जामीन द्या, परंतु जामिनाच्या पलीकडेही जेव्हा जामीन मिळत नाही तेव्हा त्यांची एक वेगळी मागणी असते आणि ती असते हाऊस अरेस्ट किंवा नजरकैद, म्हणजे त्यांना घरामध्ये राहू द्या, घरात राहून काम करू द्या, अशाच पद्धतीची मागणी आजसुद्धा कुटेंचे जे वकील आहेत किंवा त्यांची जी टीम आहे त्यांच्या वतीने पुन्हा एकदा मागणी करण्यात आली आणि त्यांना हाऊस अरेस्ट करा किंवा घरी राहू द्या अशाच पद्धतीची मागणी कुटेंच्या वकिलांनी केली. मग हाऊस अरेस्ट का, कशासाठी, तर त्याचं समर्थन करताना त्यांनी असं सांगितलं की <clears throat> जे फंड्स उपलब्ध होणार आहेत आणि जी फंड्सची मागणी आम्ही जी केलेली आहे आणि त्याची जी प्रोसेस सुरू आहे ती प्रोसेस करण्यासाठी आणि त्यांचं काम करण्यासाठी त्यांना घरी राहू द्या, घरी नजरकैदेमध्ये राहू द्या किंवा हाऊस अरेस्ट हा जो शब्द त्यांनी वापरला, हाऊस अरेस्टमध्ये त्यांना राहू द्या आणि जे उर्वरित काम सुरू आहे ते काम ते घरी राहून करतील. त्या काम करण्यासाठी हे जे हाऊस अरेस्टची मागणी त्यांनी केली त्याच पद्धतीची मागणी त्यांनी आजही केली. मात्र ही जी हाऊस अरेस्टची मागणी होती ती न्यायालयाने फेटाळली आणि कुटेंना पोलीस स्टेशनमध्येच राहावं लागेल किंवा पोलिसांच्याच ताब्यामध्ये राहावं लागेल अशा पद्धतीची जे आहे निकाल आहे तो न्यायालयाने दिला. आणि शेवटी जो पोलिसांचा जी पोलिसांची जी मागणी होती पी सी आरची, ती पी सी आरची मागणी पुन्हा एकदा मंजूर करण्यात आलेली आहे आणि पुन्हा एकदा कुटे हे पोलिसांच्याच ताब्यात राहणार आहेत. ते किती तारखेपर्यंत राहणार आहेत तर ते मिळालेल्या माहितीनुसार हे सहा जुलै दोन हजार चोवीस या दिवसापर्यंत कुटे पुन्हा एकदा पोलिसांच्या ताब्यात असणार आहेत, पोलिसांच्या पी सी आरमध्ये असणार आहे आणि त्यांची सखोल किंवा कसून चौकशी सुरू राहणार आहे, कंटिन्यू राहणार आहे. मिळालेल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी होत्या त्या पोलिसांनी जाहीरही केलेल्या आहेत. त्याची एक विशेष क्लिप किंवा विशेष व्हिडिओ मी बनवलेला आहे, वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो माझ्या प्रोफाईलवरती उपलब्ध आहे. तो जाऊन तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता पोलिसांनी कुठल्या कुठल्या गोष्टी <clears throat> आपल्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी आत्तापर्यंत पोलीस तपासामध्ये उघड झालेल्या आहेत, या सर्व गोष्टींचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोही आपण पाहू शकता. आता पुढील काही दिवस त्यांची अजून एकदा तपासणी जी चालू आहे ती कंटिन्यू होणार आहे. त्यामध्ये कुठल्या नवीन गोष्टी येतील ते आता खरं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. परंतु मिळालेल्या माहितीनुसार ही गोष्ट सध्या फार चर्चेमध्ये आहे की कुटेंनी हे पैसे नेमके गुंतवले कुठे किंवा त्याचं काही चुकीच्या गोष्टी तर काही घडलेल्या नाहीत ना, या पद्धतीच्या सुद्धा काही चर्चा आत्ता जिल्ह्यामध्ये आणि ठेवीदारांमध्ये आहेत. त्यातली एक चर्चा मी फक्त या ठिकाणी सांगणार आहे, मांडणार आहे की कुटेंनी हे पैसे कदाचित बिटकॉईनमध्ये सुद्धा गुंतवले असण्याची शक्यता नाकारता येणार नाही, कारण तशी चर्चा आत्ता होताना दिसत आहे किंवा तशा काही अपडेट्स, काही न्यूज आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत <clears throat> आणि ते किती खरं किती खोटं हे खरं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जाहीर होणार आहे किंवा आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. परंतु जाता जाता मी पुन्हा एकदा एक गोष्ट नमूद करेन की हे जे पैसे आहेत आणि हे जी ह्या ज्या रकमा, ह्या ज्या ठेवी गुंतलेल्या आहेत त्या हजारो कोटींच्या आहेत आणि हा पैसा अतिशय गोरगरिबांचा आहे. या गेल्या सात आठ दिवसांपासून ठेवीदारांचं जे आंदोलन बीडमध्ये चालू आहे, काही उपोषणकर्ते आहेत त्यांचं उपोषण सुरू आहे आणि त्यामध्ये हजारो ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि त्यांचा जो आक्रोश आहे तो फार विदारक आहे.
जे ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत त्यामध्ये फार गोरगरीब लोक यामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांचे पैसे मिळणं ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे. हे कुणीही नाकारत नाही, नाकारण्याचा संबंध नाही. कुटेंच्या बाजूने जरी आम्ही मी बोललो किंवा इतर कोणी जर बोलत असतील तरीसुद्धा या ठेवीदारांच्या बाजूने सुद्धा आमची संवेदना आहे. आंबा आपण सर्व त्या ठेवीदारांच्या सोबत आहोत. परंतु हे प्रकरण इतक्या सहजपणे निस्तरेल असं मात्र निश्चितपणाने वाटत नाही. आता हे जे सगळं जे चाललेलं आहे त्याला निश्चितपणाने वेळ लागणार आहे, कालावधी लागणार आहे. ती किती लागेल हे म्हणजे आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये ठरणार आहे, दिसणार आहे. परंतु लवकरात लवकर हे पैसे उपलब्ध होण्याची फार मोठी आवश्यकता आहे. कुटेंच्या जवळचे काही लोक अजूनही बाहेर आहेत, त्यांनी खरं म्हणजे या प्रोसेसवरती लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर हे पैसे उपलब्ध करून कसे देता येतील याच दृष्टीने बघण्याची आवश्यकता आहे. जे जे म्हणून पर्याय उपलब्ध असतील त्या सर्व पर्यायांचा विचार करून लोकांचे पैसे कसे उपलब्ध करून देता येतील या दृष्टीने विचार व्हावा. त्या गोरगरीब जनतेचे पैसे दिले जावेत. ज्या ज्या लोक यामध्ये गुंतलेले आहेत त्यांचे सर्व पैसे लवकरात लवकर मिळावेत या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक आहे. शेवटी मी एवढंच सांगेन की अशाच पद्धतीच्या अपडेट्स आपल्यापर्यंत जर पोहोचायच्या असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा मी शेवटी विनंती करतो की कृपया अजूनही आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एवढीच एक विनंती करेन आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.